नमस्कार, मी संजय गुरव. आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत गोंदण वृक्षाची फळं. ही बघा, ही प्लेटमध्ये जी ठेवलेली आहेत, रसरशीत आणि सुमधुर गोड अशी गोंदणाची फळं, बोरांच्या आकाराची. आज आम्ही आमच्या प्रवासादरम्यान बीजसंकलन करीत असताना अंजनगाव ते परतवाडा या रोडवरती, अमरावती जिल्ह्यातील या रोडवरती रस्त्याच्या दुतर्फा असंख्य अशी गोंदणाची वृक्ष दृष्टीस पडतात. हे बघा, संपूर्ण झाड फळांनी लदडलेलं आहे आणि झाडाखाली हे बघा, ही बीज आहेत त्याची. खाण्यास रुचकर, शक्तिवर्धक, पौष्टिक, अनेक आजारांवर बहुगुणी असं हे गोंदणचं फळ. जवळपास आम्ही तीन चार किलो ही फळं गोळा केली. हे आहेत सौ मंगला गुरव, ज्यांना बीजसंकलनाची आवड आहे. आणि बघा, अंगुरांच्या गुच्छांसारखी ही गोंदणाची फळं या झाडाला लागलेली आहेत. फिक्कट केसरी रंगाची ही फळं अशी काचेची फळं जशी वाटतात, पारदर्शक, थोडीशी पारदर्शक असल्यामुळे ज्याला आपण ट्रान्सपरन्सी ज्यामध्ये आहे, चकाकी आहे, अशी ही फळं बघा. यामधला जो गर आहे तो चिकट असतो, पौष्टिक असतो आणि लहान मुलांनी तर खास करून ही खाल्ली पाहिजेत. हाडं मजबूत होण्यास मदत होते. असं हे आज आपल्यासमोर जो व्हिडिओ आहे तो गोंदण फळाचा आहे. महाराष्ट्रात सर्वदूर आढळणारं आणि विदर्भामध्ये खास करून आढळणारं हे गोंदण वृक्ष भोकराच्या कुळातील खूपच रुचकर अशी ही फळं असतात. आपल्या दृष्टीस जर कुठं पडत असतील तर आपल्या घरापासून जवळ असलेल्या डोंगरांवर रस्त्याच्या दुतर्फा काटेरी झुडपांमध्ये ही फळं जर आपण टाकून दिली तर नक्कीच त्याचा त्या ठिकाणी रुजण्यास मदत होते आणि त्या परिसरातील पक्ष्यांना ही फळं खाण्यासाठी खूप उपयुक्त असतात. ही झाडं जर त्या परिसरात असतील तर विविध पक्षी प्रजाती त्या ठिकाणी नक्कीच नांदतील, यात शंकाच नाही. ही बघा, ही पानं थोडीशी पळसासारखी जाडसर अशी हिरवीगार पानं, मऊ आणि जाडसर अशी ही पानं आहेत याची, दही पळसाच्या झाडासारखी. आणि हे बघा, हे खोड अतिशय पिळदार असं हे खोड, टणक आणि पिळदार असं हे खोड.
इमारती बांधकामातही पूर्वी हे वापरायचे. रस्त्याच्या दुतर्फा ही फळं आहेत आणि या झाडाखाली उभे राहिल्यानंतर विविध पक्ष्यांचा किलबिलाट ऐकूनच लक्षात येते की या झाडाचं महत्त्व पक्ष्यांच्या दृष्टीने किती महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही खाऊ शकता आणि एक वेगळीच चव या फळाला आहे. प्रत्येक ऋतूतलं फळ आपण खाल्लंच पाहिजे, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. भरपूर रसरशीत आणि मगजदार अशी ही गोंदणची फळं. याचा जो गर आहे खूप चिकट असतो, खूप म्हणजे खूपच चिकट असतो. जर तुमच्या चों तोंडाची चव गेलेली असेल तर ही फळं तुम्ही रेग्युलर खा, बघा तोंडाची चव परत येण्यास मदत होते. संपूर्ण झाड जागोजागी फांदोफांदी फळांनी लदबद लदबद लगडलेलं असं हे गोंदण वृक्ष. व्हिडिओ आवडल्यास आपल्या निसर्गप्रेमींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, लाईक करा. हा आहे अंजनगाव परतवाडा रोड आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली ही गोंदणाची झाडं आपण व्हिडिओमध्ये बघत आहात. भरपूर शेकडो झाडं या रस्त्यावर तुम्हाला बघायला मिळतील. एवढं बोलतो, धन्यवाद. पुन्हा भेटूच पुढच्या व्हिडिओसोबत.